नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. मी दत्तात्रय सूर्यवंशी. अभिलाषा म्हात्रे यांची निवड करून त्यांच्या माध्यमातून पथनाट्य विविध चौका चौकामध्ये पथनाट्य आयोजित करून मतदारांना जागृत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही ज्या काय ऐरोली नगरामध्ये ज्या काय ट्रेनिंग स्कूल म्हणजे वाहतुकीच्या संदर्भात म्हणजे जे काय ट्रेनिंग स्कूल आहे त्यांच्या माध्यमातून रॅली काढून जनजागृती करण्याचाही त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर कॉलेजच्या विद्यार्थ्यांना बरोबर घेऊन चौका चौकात सुद्धा त्या ठिकाणी मतदारांना जागृत केलेलं आहे. त्याचबरोबर तृतीयपंथींनासुद्धा बरोबर घेऊन त्यांनासुद्धा त्यांच्या माध्यमातूनसुद्धा जनजागृती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आत्ता म्हणजे जे काय उद्या मतदान होणार आहे त्या ठिकाणी काही स्वयंसेवक म्हणजे कॉलेजच्या विद्यार्थ्यांची टीम तयार करण्यात आली की प्रत्येक मतदान केंद्रावरती दोन दोन विद्यार्थी त्या ठिकाणी ठेवले जाणार आहेत. याचं मुख्य कारण असं आहे की प्रत्येक मतदार जो विकलांग असेल, वयोवृद्ध असेल किंवा एखादी विधवा महिला असेल किंवा कोणाची तब्येत बरोबर नसेल तर त्यांना तातडीने त्या मतदान केंद्रावरती जाऊन मतदान करता आलं पाहिजे. किंवा एखाद्याला जर घरी घरी आहेत परंतु त्यांना मतदान केंद्रावर येतात तर रिक्षाच्या माध्यमातून त्यांना त्या ठिकाणी मतदान केंद्रावरती घेऊन मतदान करून त्यांना पुन्हा सुरक्षित घरी पोहोचवण्याची व्यवस्था अभिलाषा म्हात्रे यांची टीम ते काम करणार आहे. आणि अभिलाषा म्हात्रे यांनीसुद्धा या ठिकाणी सांगितलेलं आहे की निश्चित आमच्यावरती कोणकोणती जबाबदारी दिलेली आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत.
सर्वप्रथम मी सहाय्यक निवडणूक अधिकारी श्रीमती suchita bhikane मॅमचे आभार मानेन की त्यांनी मला ही संधी दिली. मी खेळाच्या माध्यमातून एक नावलौकिक कमवलं होतं, त्यामुळे मला 150 विधानसभा मतदारांतर्गत मला जनजागृती करायची आहे. त्या मतदारांतर्गत आम्ही ह्या डिपार्टमेंटमार्फत काही ठिकाणी आम्ही स्ट्रीट प्लेस केले, काही मार्केट एरियामध्ये आम्ही घोषणा असतील, शपथ असतील, अशा पद्धतीने आम्ही जनजागृती केली. त्याच पद्धतीने आम्ही काही युवा संघटना असतील, काही स्पोर्ट्स अकॅडमीज आहेत, त्यांना पण आम्ही प्रोत्साहित केलं की तुम्ही जाऊन तुमच्या पोलिंग स्टेशनवरती 20 मे हा आपला वोटिंग डे आहे, त्या दिवशी जाऊन तुम्ही वोट केलं पाहिजे. त्याचबरोबर एक नवीन शासनाने योजना राबवली आहे की युवांनीही ह्या इलेक्शनमध्ये सहकार्य देण्यासाठी कॅम्पस अँबॅसेडर म्हणून एक नवीन नियुक्ती करायला लावली होती. आपल्या 77 लोकेशन्समध्ये आपण 77 कॅम्पस अँबॅसेडर, त्याच्यामध्ये NCC cadets आहेत, NSS cadets आहेत, कॉलेज स्टुडंट्स आहेत, त्यांच्यावरती आपण पर्टिक्युलर जबाबदारी दिलेली आहे. मतदानाच्या दिवशी त्यांनी त्या मतदानाच्या दिवशी पोलिंग बूथवरती जाऊन त्यांनी एक व्हॉलेंटियर्सची भूमिका बजावायची आहे. त्याच्यामध्ये तुम्ही म्हणू शकता की कधी कधी असं होतं की वोटिंग बूथवरती मोठी लाईन होऊन जाते. त्या लाईनमध्ये काही वृद्ध महिला किंवा सिनियर सिटीजन्स असतात, प्रेग्नेंट वुमन्स असतात, त्याचबरोबर एखादी लहान बाळाला घेऊनही बाई आलेली असते. अशा लोकांना आपले PW केस म्हणजे हँडिकॅप कोणी असेल तर त्यांना प्राधान्य देणं, त्यांना रांगेतून पुढे आणणं, त्यांना मतदानासाठी पहिलं प्रायोरिटी बेसने त्यांना पुढे आणणं, हे सर्व काम ते व्हॉलेंटियर्स पाहणार आहेत. त्याचबरोबर ती आपण एक अजून एक शासनाने एक नवीन योजना राबवली आहे की ज्यांना मतदानाच्या ठिकाणी येऊन मतदान करता येणार नाही आहे, ज्यांना घरी व्यवस्था केलेली आहे त्यांच्याशी पण ते कॉर्डिनेट करणार आहेत. त्याचबरोबर जर कोणाला व्हीलचेअरची गरज आहे घरापासून वोटिंग बूथपर्यंत येण्यासाठी, तर आपण तिथे रिक्षा आणि तिथून वोटिंग बूथवरती व्हीलचेअर अशा त्रिकोणी ट्रायंगल आपण सेटअप केलेला आहे. त्याचं कॉर्डिनेशन पण हेच कॅम्पस अँबॅसेडर करणार आहेत. आणि एक मेन मोटिव्ह असा होता की आपण पाहतो की युवांची उदासीनता दिसते वोटिंग स्टेशन्सवरती मतदान करायच्या वेळेला. तर आम्हाला सर्वांना ही कल्पना जास्त आवडली की ज्याच्यामुळे त्यांचं वोटिंगचं जे इलेक्शनचं काम आहे ते जवळून अनुभवतील, जवळून एक्सपिरियन्स करतील आणि जबाबदारी म्हणून पुढेही त्यांना प्रोत्साहन मिळेल आणि ते सुद्धा त्यांची वोटिंगची जबाबदारी बजावतील. आमचा पूर्ण प्रयत्न होता की 77 लोकेशनवरती 77 असले पाहिजेत. आत्ता आमच्याकडे 86च्या वरती नावं आहेत. तर आम्ही प्रयत्न करतो आहे की सगळे लोकेशन्स कवर झाले पाहिजेत. प्रत्येक लोकेशनवरती किमान एक तरी कॅम्पस अँबॅसेडर असला पाहिजे. ज्या पद्धतीने शासनाने नवीन नवीन योजना राबवल्या आहेत, जसं काय वोटिंग हेल्पलाईन झालं, ॲप्स झाले, म्हणजे अगदी घरोघरी जाऊन आपण पोचलेलो आहोत, मतदारांपर्यंत पोचलेलो आहोत. आणि जनजागृती स्वीपच्या माध्यमातून आपण खूप नाविन्यपूर्ण जनजागृती केलेली आहे. आम्ही शेवटचा आमचा जो प्रोग्राम झाला, एक मोटर ट्रेनिंग स्कूल होतं, त्यांच्या माध्यमातून आपण ऐरोलीपासून दिघापर्यंत एक मोटर आणि रिक्षा, मोटर व्हॅन आणि रिक्षांची एक मोठी रॅली काढली होती. असे विविध माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे की तुम्ही तुमच्या वोटिंग डेजच्या दिवशी पोलिंग बूथवर पोचावं आणि वोट करावं. आणि मी एकदम अश्युअर आहे की ह्यावेळेला ऐरोली मतदारसंघाचा वोटिंग पर्सेंटेज नक्की वाढेल. तृतीयपंथांच्या जेव्हा आम्ही त्यांच्याशी कॉर्डिनेट केलं तेव्हा आम्हाला लक्षात आलं की त्यांनी काही उदासीनता दाखवली होती की आम्ही जेव्हा वोटिंग बूथवरती पोहोचतो तेव्हा तिथल्या नागरिकांकडनं किंवा पोलिसांकडनं आम्हाला अपमानजनक वागणूक मिळते. तर आम्ही त्याविषयी ह्यावेळेला भरपूर काळजी घेतलेली आहे की ज्या मानाने प्रत्येक नागरिक वोट करतो, ज्या अभिमानाने त्याला वोटिंगचा अधिकार मिळतो, त्याच अभिमानाने आणि त्या सन्मानाने ते वोट करतील आणि हा विश्वास आम्ही त्यांना दिलेला आहे. त्यामुळे त्यांच्याकडनंही 100% वोटिंग आम्हाला मिळेल असं आम्ही अपेक्षित करतो. मी एक स्वतः खेळाडू आहे. जेव्हा मी सुरुवात केली होती माझ्या खेळाची, तेव्हा ज्या काही फॅसिलिटी मला मिळायला हव्या होत्या त्या परिपूर्ण नाही मिळाल्या. पण आता जे शासन आपण निवडून देणार, जो सरकार आपण निवडून देणार, त्यांच्या माध्यमातून ह्या सगळ्या फॅसिलिटी आपल्याला प्रोव्हाइड होणार आहे. तर ते सरकार निवडण्याचा सगळ्यात मोठा माध्यम आपल्याला हे वोटिंग आहे. आणि जर आपण निपक्षपाती बजावलं नाही तर पुढे आपल्याला कंप्लेंट करणं की मला हे मिळालं नाही, माझी ही फॅसिलिटी पूर्ण नाही झाली किंवा मला संधी मिळाली नाही, ही कंप्लेंट नको करायला. सो मला असं वाटतं प्रत्येक युवाने, प्रत्येक स्पोर्ट्स पर्सनने येऊन वोट केलं पाहिजे आणि त्यांचा हक्क बजावून त्यांनी त्यांच्या इच्छेचं सरकार आणलं पाहिजे. आणि त्यामुळे जर ते झालं तरच आपल्याला पुन्हा चांगले खेळाडू असतील, चांगले युवा असतील, चांगल्या संधी असतील उपलब्ध होऊ शकते.
आम्ही इकडे कॅम्पस ॲम्बॅसिडर म्हणून आलेलो आहे. इकडे आम्ही व्हॉलेंटिअरीचं काम करू मतदानमध्ये. तर आम्ही तिकडे सगळ्यांना गाईड करण्याचं काम करू. म्हणजे लोक कसे असतात, म्हणजे कसे माहिती आहेत ना की लाईन वगैरे तोडतात, नाही तर काय पण करतील. आम्ही तिकडे सांभाळाय सगळे. आणि जे पण वृद्ध असतील या फिर या प्रेग्नेंट महिला वगैरे असतील, त्यांना आम्ही पहिले पहिले ढकलू, म्हणजे सांगू की लोक, त्यांना आम्ही पहिले जाऊ देऊ मतदान करायला. आणि जे अपंग लोक येऊ नाही शकत, त्यांचं आम्ही स्वतः घरी जाऊ, रिक्षा घेऊन जाऊ या फिर म्हणजे व्हीलचेअर वगैरे.
व्हीलचेअर.
ही
खूप चांगली संधी भेटली आम्हाला वाटते आणि अशी संधी परत नाही भेटणार हे आहे. मग त्याच्या चांगलं आहे, बस एवढंच.
तुझं नाव काय?
विक्रम कांबळे.
कुठल्या कॉलेजला आहेस?
Mother Teresa sector 8.
Mother Teresa. बरं, तू या ठिकाणी जो आलेला आहेस तर तुला काय वाटतं इथे जे काय तुला आता जी मतदान प्रक्रिया सुरू होणार आहे त्याच्यामध्ये तू सहभागी होणार, काय वाटतं तुला?
मला खूप चांगलं वाटतं, कारण की आम्हाला ही संधी भेटली आहे असं म्हणजे व्हॉलेंटियर बनायची, सर्वांची सेवा करायची. वरतून म्हणजे थोडं म्हणजे खूप चांगलं काम आहे सगळ्यांची सेवा वगैरे करणं. अजून आम्हाला खूप म्हणजे मोठी जबाबदारी भेटली आहे याविषयी की असं करायचं ते करून. आणि वरतून म्हणजे सर्वांना आता समजा कुणी हँडिकॅप वगैरे असेल तर मग त्याच्या घरी जाऊन त्याला घेऊन यायचं, प्लस त्याला मतदान करायचं सगळ्यात पहिलं ठेवायचं, म्हणजे ते मतदान करणार, मग त्यांना परत व्हीलचेअर बसून रिक्षामध्ये त्यांना घरी सोडायचं. असं म्हणजे एक मोठं काम आहे हे, एक टाईपचं, हां, मोठं सेवा करायचं काम आहे.
सेवा आहे.
पण आता तू
जिसका भी अभी 18 हुआ है वो अभी मतदान कर रहा है, तो उसको हम यही संदेश देंगे कि भाई ये बहुत ज़रूरी होता है देश के लिए, ये करना चाहिए। हमारा नहीं हुआ है इसलिए हम नहीं कर रहे क्योंकि हमारी ये मजबूरी है, लेकिन जो जिनका भी 18 कंप्लीट हो गया है वो करे, ज़्यादा से ज़्यादा अच्छे मत करे।
और हमारा होगा तो हम भी करेंगे, लेकिन ये हमारा सुझाव है कि तुम करो, घर मत बैठो ऐसा। जैसे हमारा होगा तो हम भी करेंगे, लेकिन अभी हमारा नहीं है तो हम आपको सुझाव देते हैं कि आप करो ज़्यादा से ज़्यादा, और जहाँ भी हो अपने कांटेक्ट में लो और करो। मतदान करना ज़रूरी होता है देश के लिए, मतलब आगे बढ़ने के लिए, देश को ये करना, देश के भविष्य के लिए बहुत काम का रहता है।
देश के भविष्य.
Bureau report, Prabodhandisha News. नवी पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.